पाटील हवेली मुळशीकरांचा या ठिकाणी सुलतान पाळ, तिथूला बाळूशेठ लांडे मुळशीकर पळाले. सुंदर गाडी आणली अशोक ड्रायव्हरनं. अविनाश शेठ शिंदे यांच्याकडून अशोकला 500चं बक्षीस आहे, तिकडे घेऊन जायचं आणि समालोचकात त्यांना 500चं बक्षीस आहे.
अभिषेक इकडे या. ह्या बैलगाडी मालकांचं काय म्हणणं आहे बघा.
31चा त्यांचा निकालाचं काहीतरी म्हणणं आहे. 34 सुटला, 34 सुटला आणि 34 मध्ये या ठिकाणी सुंदर आणि डोळ्याचा पारणा फिटणारी लढत चालवली. कोण होते टोपीवाले आहे स्टेजवरचा. सुंदर अशा गाड्या पळतात. पड्याल माऊली पळतोय आणि तिथे सूर्या पळतोय. सुंदर गाडी आणतोय अमोल ड्रायव्हर कोसगावचा. अतिशय सुंदर. आताचा निकाल घ्या. गड क्रमांक 34चा निकाल, निकाल आणि निकाल. 34चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पाली गाडी आई काळूबाई प्रसन्न चंद्रकांत भाऊ मांगडे, अक्षय बापू काशीद, मांगडेवाडी पुणे या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. पहलवान चंद्रकांत भाऊ मांगडे, अक्षय बापू काशीद, प्रमोद शेठ भिलारे मांगडेवाडी पुणेकरांचा उजवीला सूर्यापाल आणि डावीला करावागजकरांचा या ठिकाणी माऊली पाहला. सुंदर गाडी आणली.